नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, the solution गुरुजी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुनश्च हार्दिक स्वागत. मागच्या व्हिडिओंना आपण सर्वांनी चांगल्या प्रकारचा सपोर्ट केला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं धन्यवाद. आज आपण UDISE प्रणालीमधील विद्यार्थी इम्पोर्ट कशाप्रकारे करायचे याबद्दल अभ्यास करणार आहोत, याबद्दल मार्गदर्शन करणार आहोत सदर व्हिडिओमध्ये. तर तुम्ही सर्वांनी सदर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर प्रथमतः लॉग इन फॉर ऑल state या कीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपलं राज्य निवडायचं आहे. राज्य निवडल्यानंतर गो या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर दोन इंटरफेस येतील, 2024-25 आणि 23-24चा स्नॅपशॉट. तर आपल्याला करंट इयर 2024-25 शैक्षणिक वर्ष निवडा. पुढे गेल्यानंतर शिक्षक बंधू आणि भगिनींनो, इम्पोर्ट मॉड्यूलवरती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मार्गदर्शन करणार आहोत. तर आपल्याला आपल्या राज्यातील विद्यार्थी शोधायचे असेल तर आपल्याला इम्पोर्ट फ्रॉम विदिन स्टेट यावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला दुसऱ्या राज्यातील म्हणजे परराज्यातील विद्यार्थी शोधायचे आणि खास करून त्याला इम्पोर्ट आपल्या विद्यालयात करायचे असेल त्यासाठी इम्पोर्ट आउटसाईड स्टेट यावरती क्लिक करायचं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याच राज्यातील ड्रॉपबॉक्स, ज्या शाळांनी ड्रॉपबॉक्समध्ये टाकलेले विद्यार्थी आहेत त्यावरती क्लिक करायचं आहे. तर चला ड्रॉपबॉक्समध्ये आपण तिथं क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर ज्या विद्यालयातून, ज्या शाळेतून तुम्हाला विद्यार्थी शोधायचे त्या शाळेचा UDISE code इथे टाकाल. आमच्या विद्यालयामध्ये आम्हाला जिल्हा परिषद शाळेतून विद्यार्थी शोधायचे आहेत. तो UDISE code टाकल्यानंतर त्या शाळेचा अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. त्या शाळेत असलेले सर्व इयत्ता 7वी पास विद्यार्थी इथं दिसतील आणि जो विद्यार्थी आम्हाला घ्यायचा आहे त्या विद्यार्थ्याचं इथं नाव आपण टाईप करू शकतात. मंगेश राजाराम गायकवाड हा एक विद्यार्थी आहे. त्याचा permanent education number, PEN number 22162290771 आहेत. या विद्यार्थ्यांना इम्पोर्ट करण्यासाठी इम्पोर्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्याचा स्टुडंट PEN number आपल्यासमोर उपलब्ध झालेला आहे. फक्त त्याची आता फक्त आपल्याला जन्मतारीख टाकायची. जन्मतारीख टाकत असताना आपल्याला त्याच्या शाळेच्या दाखल्यावरती असलेली जन्मतारीख टाकायची आहे. शाळेच्या दाखल्यावरती असलेली जन्मतारीख टाकल्यानंतर आपण गो या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर असा एक इंटरफेस किंवा असा एक मेसेज येईल, तो म्हणजे the enter date of birth does not match with the respective student PEN. आणि म्हणून शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो खास करून या मेसेजसाठी आहे. अशा प्रकारचा मेसेज येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहेत, जो म्हणजे अशा प्रकारचा मेसेज आल्यानंतर यामध्ये डेट ऑफ बर्थ जी एंटर केलेली UDISEवरती आणि त्याच्या शाळेच्या दाखल्यावरती आहेत, दोघं मिसमॅच होत आहेत, त्यामुळे सदर विद्यार्थी आपण इम्पोर्ट करू शकत नाही. म्हणून यासाठी आपल्याला एकदम सोपी आणि सुंदर अशी पद्धत मी सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला वरतीच फक्त काय करायचं आहे, get PEN and date of birth DOB या बटनावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला क्लिक केल्यानंतर त्या विद्यार्थ्याचा जो आधार कार्ड नंबर आहे तो आधार कार्ड नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकत असताना त्या विद्यार्थ्याचा आधार कार्ड नंबर व्यवस्थित टाकल्यानंतर तो फक्त हाईड असणार आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली त्याचं इयर ऑफ बर्थ, त्याची जन्मतारखेचं वर्ष टाकायचं आहे. वर्ष टाकल्यानंतर तुम्हाला समोर लगेच त्या विद्यार्थ्याचा PEN No आणि त्याची जन्मतारीख जी टाकली होती, म्हणजे ह्या विद्यार्थ्याची जन्मतारीख शाळेच्या दाखल्यावरची 4/10 आहेत, परंतु इथे 1/10 आहे, त्यामुळे ह्या विद्यार्थी आपण इम्पोर्ट करू शकत नव्हतो. मग अशा प्रकारे आपल्याला त्याची जन्मतारीख भेटली आणि इथे आपण फक्त आता त्या मुलाची जन्मतारीख टाकायची आहे, ती म्हणजे 01/10/2011. गो म्हटलं तर अशा प्रकारे तो विद्यार्थी आपल्यासमोर आलेला आहे आणि तो विद्यार्थी आता इम्पोर्ट होणार आहे. मग त्याची फक्त आपल्याला इथं काय करायचं, कोणत्या वर्गासाठी आपण त्याला इम्पोर्ट करत आहोत, तर 8वीच्या वर्गासाठी इम्पोर्ट करत आहोत. तुकडी तिथं टाकायची. तुकडी टाकल्यानंतर त्याचा डेट ऑफ ॲडमिशन जी तारीख आहे त्याची, उदाहरणार्थ ह्या विद्यालयामध्ये त्या विद्यार्थ्यांनी 19/6/2024 रोजी ॲडमिशन घेतलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही सपोज चुकीची तारीख टाकली तर एंटर अ व्हॅलिड डेट म्हणतो, त्यासाठी तारीख फक्त DDMMYY या फॉर्मॅटमध्येच टाकायची आणि तुमच्यासमोर संपूर्ण त्या विद्यार्थ्याचा इंटरफेस आलेला आहे. मागच्या वर्षी तो कोणत्या इयत्तेत होता आणि खास करून त्याचा संपूर्ण मार्क्स जे आपल्याला दिसत आहे आणि महत्त्वाची गोष्ट त्याचे अटेंडिंग डेज दिसत आहेत. मग त्याला तुम्ही इथं इम्पोर्ट करू शकतात. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारचा एक इंटरफेस तुमच्यासमोर येतो आणि तुम्ही त्या विद्यार्थ्याला कन्फर्म करून तुमच्या शाळेमध्ये सक्सेसफुली त्याला इम्पोर्ट केलेलं आहे. म्हणजे शिक्षक बंधू भगिनींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच सांगतोय, ते म्हणजे कशा प्रकारे एखादा विद्यार्थी इम्पोर्ट होत नसेल तर त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड व जन्मतारीख फक्त तुम्ही त्याचं शेवटचं वर्ष, जन्मतारखेचं वर्ष टाकू शकता. PEN number, get PEN number आणि DOB या ऑप्शनवरतून आणि खास करून तुमच्या सर्व विद्यालयातले विद्यार्थी, शाळेतील विद्यार्थी तुम्ही ह्याद्वारे इम्पोर्ट करू शकतात. अशाच प्रकारच्या व्हिडिओंना तुम्हाला माहिती घेण्यासाठी UDISE प्रणाली असो, सरळ प्रणाली असो, विविध प्रकारचे मोटिवेशनल व्हिडिओ यासाठी आमच्या या the solution गुरुजी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खास करून शेअर करा. पुनश्च धन्यवाद.